भोकर तालुक्यातील नारवाट गावचे ग्रामस्थ या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहे. यांची मागणी आहे, सुंदरगाव स्पर्धेतील जिल्ह्यातील पथकाकडून नारवाट ग्रामपंचायतमध्ये झालेल्या कामाची पाहणी न करता सुंदरगाव या स्पर्धेतून नारवाटला बाद करण्यात आले. त्यामुळे जिल्हा परिषद नांदेड जिल्ह्यातील सुंदरगाव स्पर्धातील गावाची पुन्हा तपासणी करावी या मागणीसाठी नारवाटचे ग्रामस्थ या ठिकाणी इथं आमरण उपोषणाला बसलेले आहे. या ठिकाणी प्राध्यापक नारायणराव कुंबरे सर आहे, नारवाडचे एक सुशिक्षित गुरुजी आहे. कुंबरे सर, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काही म्हणणं नाही. केवळ जी स्पर्धा शासनाकडून घेण्यात आली होते, RR आबा सुंदरगाव स्पर्धा स्मार्ट विलेज, ह्या स्पर्धेमध्ये आम्ही तालुक्यामध्ये प्रथम आलो. प्रथम आल्याच्या नंतर आम्ही जिल्हा स्तरावर जे काम आहे ते जिल्हा स्तराच्या क्रायटेरियानुसार कामं केलीत गावामध्ये सर्व. आणि आम्ही जिल्ह्यावर येऊन पुढे राज्याची तयारी करू लागलो, जिल्ह्यावर आम्ही येणार म्हणून. तर पण आमच्या गावाला कुठल्याच पथकानं व्हिजिट केलीच नाही, भेट दिलीच नाही. आणि गेल्या 28 मार्चला नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पत्र काढलं की हानेगाव आणि सगरोळी ही दोन गावं संयुक्तरित्या त्यांनी पहिला म्हणून डिक्लेअर केली. माझी शंका आहे की त्या गावांना सुद्धा त्यांनी व्हिजिट केली नाही. जसं आमच्या गावाला व्हिजिट केली नाही, तसंच त्या गावाला सुद्धा त्यांनी व्हिजिट न करताच हे पूर्ण प्रकरण काढलेलं आहे. आम्हाला त्या गावाला का काढलं असा आक्षेप नाही, फक्त तुम्ही आम्ही स्पर्धेमध्ये सहभागी होतो तर आमची तपासणी का केला नाहीत एवढंच म्हणणं आहे. आणि यासाठी आम्ही 27 मार्च पासून, सॉरी 27 मे पासून तिघही जण, मी, सरपंच आमचे रामदास जोंधळे आणि उपसरपंच नागोराव झाडे आमरण उपोषण करत आहोत. या उपोषणाला तालुक्यातील सर्व NGO, सर्वच पक्षाचे आणि सर्वांनी आतापर्यंत आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या पाठिंबा दिलेल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. सर्व पत्रकार बांधव आमच्या सोबत आहेत, त्यांचं सुद्धा मी तुमच्या मार्फत मनापासून अभिनंदन करतो. सर्व पत्रकार बांधवाचं, त्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलाय, ते आमच्या सोबत आहेत. तर यावर न्याय मिळावा यासाठी आम्ही बसलो आहोत.
नाही, सुंदर गावचे जे पथक आहे त्या पथक प्रमुखाला तर आपण ही गोष्ट निदर्शनास आणून दिली काय?
सुंदरगावच्या पथक प्रमुख जे आहेत ते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. आम्ही त्यांना 3 निवेदनं दिलो होतो. तिन्ही निवेदनामध्ये आमच्या गावाला तपासणीसाठी या, तपासणी करा असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्या आम्ही निवेदनावर इशारा सुद्धा दिला होता की 26 मे पर्यंत जर तुम्ही आला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू.
आमरण उपोषणचा हे पहिला टप्पा झाला, याच्यानंतर आपण वेगवेगळे प्रकारचे आंदोलन करणार का?
100% आंदोलन होणार आहे. आजच आम्ही तिघं तर उपोषणाला बसून होतो. सर्व गावकरी, लहान थोर, महिला सर्व या ठिकाणी आल्या होत्या आणि आज सर्व गावकऱ्यांनी मिळून एक ठाम निर्णय घेतला की येणाऱ्या सर्व निवडणुकावर गावातून बहिष्कार राहील. प्रशासनाला जर आमची गरज नसेल तर आम्हालाही प्रशासनाला सहकार्य करायची आवश्यकता नाही. त्यानंतर उद्या सर्व लहान थोर मंडळी अगदी लेकरापासून सर्वजण या ठिकाणी उपोषणाला, पूर्ण गाव उपोषणाला उद्या बसणार आहे.
या उपोषणास आपल्या भागाचे आमदार यांनी भेट दिली काय?
अद्याप तरी आमदार किंवा खासदार कोणीही भेट दिलेली नाही. त्यांच्या मार्फत त्यांचे PA काल आले होते, PA बोलून गेले तर, पण अद्याप त्यांचा काही निरोप आलेला नाही आम्हाला.
हे होते उपोषणकर्ते प्राध्यापक नारायण कुमरे सर.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.